हा, काय ते गुरगुर आणलं काय माहित गेदाळा. आज बर्थडे आहे मा बाबूचा. <laughs> हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. बघ मग काय एक वर्षाचा झाला ओ बका.
<laughs> तुला बोकात झाला का एक वर्षाचा? मै बाजुरी झाली. आ. <laughs> ओ बाई चिमू, चिमू नवीन नवीन ड्रेस घातला.
<laughs> ते पप्पा पप्पा काय म्हणतात काय? हो पप्पा बोलतात ना, पप्पा म्हणतात मांजर, तू मांजर आहे का? दादा बोका, बाई मांजर. अरे बापा रे.
<laughs> ए बेटा चल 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 चला खाली, आजी आबाजीच्या पाया लागा चला.
खुशी आनंदा, हॅपी बर्थडे आनंदा.
<laughs> खुशी घे. अरे बापरे काय आणलं रे?
आहा, आनंदासाठी आणि खुशीसाठी आहे, है ना आनंदा? पायरी पायरी काकून काय आणलं? हा तुझा आवाज आल्या आल्या रश्मी तिकडे पाहिलं मग त्याला माहित आहे. हा?
<laughs> मस्त कपडे घातले, गरमी होईन पण होईन त्याला दिवसभर.
थोड्या वेळ मग काम टाकता येतं, थोड्या वेळ घातले.
घे.
बोललं समजते काय रे? तुला पाहिजे? तुझ्यासाठी नाही आहे, दादासाठी आहे.
<laughs> दे दे.
घे, घेता येते, पाडजो खाली. Happy birthday.
काय हो thank you म्हटलं तिनं, त्यापेक्षा हुशार आहे.
हा काकासारखी.
<laughs> चला झालं नाही का? पप्पा तर वाट पाहून राहील खाली.
हा झालं झालं, चला चला आपल्याला भूर जावं लागते आज, भूर चालली बाई, चला.
हो चला रे मग, कसं उशीर नका करू, तिथं उगाच उशीर नाही झाला पाहिजे. हो दादा जा. अरे ते काय आणलं तुम्ही डब्यात?
अहो लेकरायचा भात आहे, लेकरायला का ती काही लेकरायला भूक लागली लागली तर लेकरायचा उसा भात शिजून आणला ना घरून.
मग आता ती स्वयंपाकात भात बनत नाही का?
अहो लेकरायला तर थाळा भात थोडं चालतच ते, तिले निरा घाटा असते, पेच असते अशी, ती मग आणली घरून बरोबर करून, अच्च नाही लेकरायला चालत.
काय त्या दिवशी मग ताटात का हो बाई सुन बाई जेवला की नाही आनंदा भात कसा खाल्ला अन पोळी चारली मी आता मस्त चावली की नाही त्यानं. लेकरायले आता असं खाऊ घाला जा आपल्या ताटातलं भाजी नाही पण पोळी तेलमीठ पोळी उलसाक भात काही वरण.
हो पप्पा खातात ते, पण मम्मीला असं वाटलं की इथं वेळ गिळ होईल स्वयंपाकाला म्हणून घरून बनवून आणलं. बरं चला ना आता. हाय, चला चला चला, हॅपी वाला बर्थडे आहे मग आनंदाचा. ए Ananda, birthday boy birthday boy birthday girl कुठे चालली? <laughs> कुठे कुठे कुठे?
येतं का बा, येतं का?
चल जाते का आप्पाजी जवळ?
चल ये. चल रवी दे ठेवून तिथं तीन ते पाय द्यायला काही पाहिजे काय नाही तर स्वयंपाक तसं नाही ऑर्डरच होती म्हणा, पण व्यवस्थित आहे. आणला नाही आणला काय एकदा चक्कर मारून घे. हा हो दादा.
चाल बा मोहिनी. हो मम्मी. अरे बाई, आई काय करते? आई ये ना, राहू दे राहू दे, काही नाही होत ना, राहू दे राहू दे.
राहू द्या मामीजी, मी लावतो ते, तसं नाही लावा लागत, जा तुम्ही मी लावतो.
हा, असे येतात साहेब. म्हणजे कसं, कोणी कोणी कोणाचा लेकराचा वाढदिवस नाही तर कोणाचा स्वतःचा वाढदिवस नाही तर लग्नाचा वाढदिवस नाही तर काही त्याच्या जीवनात आनंदाचंच घडलं की येतात, जसं दान करायच्या उद्देशानं <laughs> लय जण येतात. हो ना, असं असं. आमच्या नातवाईचा वाढदिवस आहे. आवळे जावळे आहेत ते. हो, नातू नात आहे हो मोठ्या पोराचे, तर त्याचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं म्हटलं मग चला आपल्या सगळ्याची भेट होते आणि त्याला आशीर्वाद भेटते. <laughs> असं असं. काय करता तुम्ही साहेब? काय साहेब की आपलं सारखंच. आता आपण काही नाही करत, रिटायरमेंट आहे. हो, पोरायचंच आहे आता जे काय आहे तर. त्याच्यानं काही साहेब गे म्हणू नका, तुमच्यातलाच हाव मी एक. नाही नाही बापा, <laughs> आमच्यातलं काही होऊ नका. हा. तुमच्या लेकराला अशी दुर्बुद्धी काही नाही हो. तुमच्या लेकराही तुम्ही नातू पण तू कुटुंबात राहा, आमच्यात काही नका येऊ बापा. असं दळबदऱ्यासारखं नका बोलू साहेब. तुमचे पोरं साजरे आहे, साजरेच ठेवा म्हणा, परमेश्वरले म्हणा साजरेच बुद्धी दे त्याले. मले तीन पोरं आहेत भाऊ, तीन पोरं आहेत, पोरी आहेत दोन. लग्न कार्य झाले समजायचे, आपापल्या संसारात खुश आहेत, बापाची कदर नाही. घरचे होते त्या वक्ती दोघं जण राहत जात जाव, पण ते घरचे इले किडनी गेलती त्याची, किडनीचा त्रास होता, त्याच्यात लय पैसा गेला. तर जवळची जमापुंजी खर्च झाली आणि कारभारीनी राहिली नाही, देवानं यसही दिलं नाही, पैसाही गेला आणि बायकोही गेली. मग काय करता, मग गेलो पोराई जोड बापा. आता काय शेवटचा आधार तेच. पण मग आजकाल ते 1 BHKच आहे ना बापा. हा, <laughs> तेच असतं, त्याच्या याच्यात भागत नाही तर आपल्या बुडाबाडीला कुठे कोपरा भेटते. मग वर्षभर एका पोरात, वर्षभर दुसऱ्या पोरात, वर्षभर तिसऱ्या पोरात. पोरीचा जीव तुटे, पोरगी म्हणत आमच्या घरी या, त्याच्या घरी झाले पुरते का बापा? हा, तीन तीन पोरं आणि आपण का जवळच्या घरी जाऊन तुकडे मोडा? हा, तो ती राहिलो पण ते काय मिळणार नाही याला. ते त्याच्या त्याच्यातच भांडणं होत मग आणि ते काय आणि ते काय आता ते. <laughs> हे मस्त आहे हो, निवांत जागा आहे. ना कोणी उठ म्हणे, ना कोणी बस म्हणे, ना EMI भरा लागे. आणि तुमच्यासारखे दानशूर येतातच. हा, <laughs> कपडा लत्ता खाया पियाले घेऊन. असं चालू आहे जीवन आता. अरे भाऊ, कायच म्हणावं राजू, आजकालची पिढी तसं खरं लय खराब निघाली राजू. पहिले का एवढाले घरच होते का हो? हा, का एवढा पैसा होता, कोणाचा पैसा होता हो पहिले? हा, एवढ्या सोयी नव्हत्या घरात, एवढ्या वस्ता नव्हत्या, पण माणसं राजू लय गोडी गुलाबीनं आनंदानं राहत. हा, पण आजकाल तर बापा हे बुढे जसे ते त्याला तर वाटते की काही काही ते फोन कसा रिस्टार्ट करतात, हा, फॅक्टरी रिसेट, तसं त्याला वाटते की बुडे बाडे रिसेट करून टाका, गमवा, हे लय हँग होऊन राहिले.
तसे त्याचे घर जीवन हँग होते आता बुडाबुडीच्या अडचणीनं. आ फोन जसे त्याचे हँग होतात तसे आता घरही विचारही मस्तकही त्याचे हँगच झाले. त्याच्यानं त्याला वाटते बुडाबुडी डिलीट करून टाका.
बराबर बोलले साहेब, तुम्ही बराबर बोलले. <laughs> हेच गती आहे आता. हे भाऊ बँकेत नोकरीवर होते. हा, दर्यापूर तेलारेल नाही भाऊ, तेलारेल बँकेत नोकरीवर होते हे भाऊ. हो, पण म्हातारपण अति आहे. <laughs> पोरग अमेरिकेला गेलं. हो, पोरग अमेरिकेला गेलं, लय शिकेल, लय मोठा आहे म्हणतात, पण ते आता ते इकडे येतच नाही. ते त्यानं तिकडचीच बायको केली आणि तिकडे संसार थाटला त्यानं. हो भाऊ, नातू आहे मले. एकदा पोरानं फोनवर फोटो पाठवला त्याचा, नातू आहे. <laughs> तो खुश आहे, मस्त आहे. मी त्याला सांगलं, मी म्हणलं हा इकडची काळजी नको करू, <laughs> मला मस्त आहे म्हटलं गड्या, तू टेन्शन नको घेऊ. कुठे त्याच्या जीवाले गोर. हा खुश आहो आपण. हा यादी ते फक्त हे येडी मया लय येडी आहे. <laughs> तेले नाही येत, तेले त्याचे भेटले लेकर, हा ते त्याच्या लेकरात बायकोत गुतले, आपण रिकाम तिकडे. <laughs> तेले काय म्हणून फायदा, तेले नोकऱ्या आहेत, त्याचे करिअर आहेत. आपण रिकाम तिकडे म्हणून आपल्याला याद येते. ते कामाचे लोक, तेले याद बी येत नाही. <laughs> मा पोरग फोनही करत नाही. पहिले पहिले करे फोन, आता तर 7 महिन्याच्या उपर झाला फोनही नाही लेकाचा. मी लावतो तर म्हणते बाबा घंटाभरानं फोन करतो, कामात हाव. अन म्हणते बाबा तुम्ही कितीही फोन करता, मी झोपेल होतो. आता इकडे दिवस असते तिकडे राहत असते, याद आली त्या वक्ती लावतो, आता तर फोनही नाही म्हणा. 7 महिने झाले पोरा संग बोलणं नाही, पोरानं विचारपूसही केली नाही. आता शेवटी येते का नाही आशा नाही, आशा नाही, त्याला टाइमच नाही. आपणच तर शिकवलं, हा शिक होय, जाय पुढे जाय, धाव धाव, समाज चालला तिकडे, दुनिया चालली, प्रगती करा. आपणच तर प्रगती पथावर लावले, आता ते कसे माग येतील नाही. हा बुड्याला काळी लावेले. <laughs> माली वावर होतो भाऊ, हो 8 एकर वावर होतो. पोरगाले अमेरिकेला पाठवले, इकलो मी ते. हो <laughs> मला वाटलं पोरग जाईन तिकडे पैसा कमावीन, 8 काय 80 एकर वावर घेईन इकडे, हा असं वाटलं होतं. पण पोरग गेलं, वावर गेलं, पण पोरग वापस नाही आलं. वावर नाही यायला त्याचं काही वाटत नाही, घेऊ बी नको म्हणा, पण याव त्यानं इकडे पाव जरस कसं वाटते जीवात जीव असेल, बाकी काही आशा नाही आपल्याला. सुखात आहे तो. हो हो, नातू आहे भाऊ मले. हो हो.
भाऊ रडू नका. हा आता हेच गणगोत, हा हेच गणगोत आणि हेच घरदार. हा हे उलट तुम्ही एवढे मिळून मिसळून राहता. हा पहा बरं, आता एका घरात 5 लोक नाहीत राहू शकत, तुम्ही अति 150 लोक राहता राजू आनंदानं. हं? मग हे याच्यापेक्षा मोठा परिवार भेटला असता का तुम्हाला? हा हाच परिवार आता. हा मग नाराज नका हो.
तसंच तसंच समजणं चालू आहे भाऊ. नाराज गिराज नाही होत. आपण जीवनात लय रट्टे गट्टे पाहिले, याचे दुःख होतं राजू, पायाला बांधले होते. <laughs> हे काय आता या काही वाटत नाही. <laughs> आता गोटीनं गोट निघाली म्हणून चांगलं. तुमचं साजरा आहे नाही? दोन्ही पोराचे लग्न झाले नाही? पोरगी हात तुम्हाला म्हणता नाही?
हो भाऊ, दोन पोरी आहेत, दोन पोरं आहेत, लग्न सगळ्याचे झाले. हो, सगळे चांगले आहेत. हो, पोरी पोरीच्या घरी खुश आहेत बुवा, त्याच्या संसारात चांगला आहे, पोरायचंही चांगला आहे. हो, मासुनाही लय चांगले आहेत भाऊ. हो, लय चांगले आहेत मायसुना.
फार चांगलं. तुमची परापटी काही कामाची नाही साहेब, मी सांगतो. परापटी जागेवरच राहते. पण तुमच्या घरात येणारी सून आणि तुमच्या घरात येणारा जवई साजरा निघाला आणि तुमची पोरं साजरी असले की तुमची कमाई कमाई, तुमची परापटीच परापटी आहे. नाही काहीच खरं नाही. अब्जोपती जरी असले तुम्ही आणि किती कमावून ठेवलं, जनपद जो वाया गेली, काहीच खरं नाही.
हो भाऊ, बरोबर बोलले, पण माय पोरं चांगले आहेत भाऊ. हा हा लहान आहे. रवी, पाय ना बाबू, ताटा वाढायला लाव ना. हो बाबा.
यायच्या पोराचा वाढदिवस आहे ना?
नाही नाही, हा लहान आहे, मोठ्या त्या पोरायचा आहे. हो.
असं असं, दोघं भाऊ एकत्र राहतात नाही का? आज आले वाढदिवसाले?
नाही भाऊ, एकातच आहेत. हा, दोन पोरं, दोन सुना, आणि आमच्या मोठ्या सुनबाईले वडीलही नाहीत आणि भाऊ नाहीत त्याच्या, त्याची आई बी असते, आणि आम्ही दोघं बुडाबुडी, आणि आता दोन नातू, <laughs> असा परिवार आहे आमचा.
अरे बापरे, मोठा परिवार आहे मग तुमचा. चांगला आहे, चांगला आहे. मले ना तू आहे ना सांगलं ना मग. हो, लय 12 महिने झाले असतील. फोनवर ती व्हिडिओ कॉल केलता तो का ती बोलला नर्सरीत जात जाय म्हणा तू मागच्या वर्षी, आता आता KG वनले जात असेल. <laughs> काही ओळखत नाही तो. बापाला काही आणलंच नाही, आबा काही त्यानं पाहिलाच नाही. काय वैयक्तिक, पण बापाला फोन लावला तर दाखवलं तर ते सुनबाई तिकडलीच आहे. ती काही येत नाही इकडे, आपल्या गड्याला काही येऊ देत नाही ते का आता आता खुश आहे तो, खुश आहे, त्याच्यात मी खुश आहे. हो हो, नाताले पाहिलं तर आणलं जाऊ दिले. मस्त आहे म्हणा तू.
खरं लयच वाईट परिस्थिती आहे इकडे. असं करावं नाही, पण पोरांनी असं करावं नाही. अरे तुम्ही पायाच विसरून राहिले तर तुम्ही इमारत बांधसान कसे? किती दुःखी आहेत हे, खरंच दुःखी आहे ते मनातून. आणि कितीही प्रगती केली ना पोराईनं, शून्य आहे ते शून्य. मायबाप एवढे दुःखी असल्यावर तुम्ही कितीही प्रगती करा ना, तुम्ही खुश राहूच शकत नाही. तुमचा अंतरात्मा तुम्हाला सुखी ठेवणारच नाही. हे यायचा कळकळाट लागते बरं लागते. मायबाप आहेत ते, ते कधीच लेकराला श्राप देत नाहीत. तुम्ही कितीही काही करा ना, ते श्राप नाहीत देत. पण जे अंतर्मनातून दुःखी आहेत ना, ते तुम्ही मला भेटायसाठी, तुमचं लेकराला पायासाठी, लहान त्या काकाला हरी घेते, मल नातू आहे, मल ना नातू एका पोरी पाहिलाही नाही, अमेरिकेतली सून, नातू बी हायब्रिड आहे, तर ते काय या काकाले लढा लावत असतील आणि आबा म्हणत असतील, आणि काय ले या काकातले काय बिचारायला नाताचं सुख आहे, पण तरी बी काकाला किती हरिक आहे हे त्या पोराला समजायला पाहिजे. अरे पैसाच सगळं काही नाही आहे, नाते गोती, हा घर दार गाव हे बी काही आहे. प्रगती करा ना, मी नाही म्हणत प्रगती नका करू. अरे अमेरिकेत काय चंद्रावर जा, पण जिथून आले ते जागा तर विसरू नका.
बरोबरच केलं पप्पाने, इथं आनंद आणि खुशीचा वाढदिवस केला. आपण तर घरी किती आनंद आणि खुशी मनवतोच, <laughs> पण या लोकांसोबत 4-5 तास का होईना, पण यांले असं एक हे वाटते की आनंद होते या लोकांना, कोणीतरी आलं आपल्यासाठी काहीतरी आणलं, असं एक यांले एक आनंद असते. कोणी कोणाला काही देत नाही हो, पण हातात हात घेऊन कसे हा काका असं विचारलं तर किती हरिकाला त्या काकाले, जसं काही मी त्याचा सख्खाच पुतण्या आहो का सख्खच कोणीतरी आहो. काय नातं आहे आपलं. मी खरंच म्हणतो, मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलला जाऊ दे अन मोठ्या मोठ्या पार्ट्या देऊ दे अन रईस सोयराईलेच रईस खाना खाऊ घालू दे, काहीच नाव नसते त्यांले. ते काही नाही, ते म्हणतात चला याचा वाढदिवस आहे का, चला चला जेवायला जावं लागते, काहीतरी घ्या आता चाललो वाढदिवसाले. तर तो एक उतून पातूनच आपल्या लेकराला काही ना काही आणते आणि काही त्याच्यात त्याचा जीव नसते, प्रेम नसते. त्याच्यापेक्षा असं काहीतरी केलं ना खरंच चांगलं आहे. माझ्या पप्पांनी हा निर्णय खूप चांगला केला. नाही तर आम्ही काय एखाद्या हॉटेलमध्ये गेलो असतो आणि पार्टी केली असती, सोयरे धायरे जमा केली असती आणि वाढदिवसाचा मोठा कार्यक्रम केला असता, पण त्याला तेवढा आनंद नसता जेवढा आज आहे. अरे दादा झालं असेल तर हो लावून लावून चालते, हो असं लावून द्या. हो ठीक, हा हा ते भात वगैरे गरम, हा ते गरमच राहते कारण काही खूप वयस्कर आहेत ना. हो चालते. हा ए आनंदा दे रश्मी दे त्याला, मी तिथं नेतो त्याला. चल चल तुला आप्पाजी दाखवतोय, पाय नवीन नवीन आप्पाजी, पाय पाय किती नवीन नवीन लोक आहेत रे इथं. हट, तसं नाही करायचा, ते तुका नाही काढायचा बाहेर, मार देईन मी. ऐकत नाही तू? काका याचा आहे वाढदिवस. हाय आनंदा.
अरे गड्या ये रे गड्या ये, वाढदिवस आहे बाबूचा. हा हॅपी बर्थडे.
आनंदा आप्पाजी आहेत ना आप्पाजी. <laughs> नवीन नवीन दिसताना भाऊ म्हणून करते, नाही तर बापा लय लय हे आहे तो घंटाभर मुकानी राहत. आनंदा आप्पाजी आहेत बाबू, आप्पाजी जाय आप्पाजी जोड.
ये ये ये, चॉकलेट खातो का तू? चॉकलेट? हा <laughs> चॉकलेट खातो? चॉकलेट <laughs> चॉकलेट खायला का? <laughs>
काकाला असं वाटलं मी तुला चॉकलेट देतो असं म्हणणार होते, पण त्यांच्याजवळ कुठचे पैसे, म्हणून त्यांना खराब वाटलं. खरंच एवढा टाइम देवाना कोणावर ना आणू बापा, पण खरंच एवढं लेकरायला कधी देऊच नाही. शेवटची जमापुंजी मायबापानं आपल्याजवळ ठेवावच. नाही नाही तो खात नाही, <laughs> त्याचे दातच नाहीत. अरे दातच नाहीत भाऊबळ्याले. आशीर्वाद द्या म्हणा आप्पाजी. हा मोठा माणूस झाला पाहिजे मी.
हो हो आशीर्वाद आहेतच बा, भरभरून आहेत. <laughs> ते का पैशानं थोडी विकत घ्यायला लागतात? हा <laughs> आशीर्वाद भरभरून आहेत रे गड्या, मोठा माणूस वय आणि तुला बाबावानी चांगला राय. हा तुझ्या बाबा तुझ्या आबाचीले आजीले पाय कसे वागून राहिले, तू बी तुझ्या बाबाले आईले वागवतो असा साजरा. हा <laughs> असा आशीर्वाद देतो गड्या तुला. आज एका वर्षाचा झाला नाही, पहिला वाढदिवस आहे नाही बाबूचा.
<laughs> आता पहा काका, आता कशा गप्पा करते पाहतो. ते पहिले पहिले करते तो, ते तोंड ओळखीचं नाही वाटलं ना त्याला, ते चेहरा नवीन नवीन वाटला तर आता पहा कशा गप्पा करते. त्याच्याच भाषेत बोलते तो, कोणाला समजो की ना समजो. <laughs> खुशीले आणणं जाय, बाईले आणणं जाय. हो पप्पा, आवळे जावळे आहेत दोघं भाऊ. हो हं, 7-8 वर्षानं झाले, <laughs> नवसाचेच आहेत. <laughs>
प्रसाद आहे देवाचा. हा, <laughs> चांगला आहे, चांगला आहे. आमचे आशीर्वाद आहेत बापा, तुमच्या सगळ्या कुटुंबाला आशीर्वाद आहेत. तुमचे नातू मोठे होतील. मनानं बरं हो, पैशानं तर ते होतीलच बापा, <laughs> पण मनानही. हा, <laughs> गोष्टी येतात बाबूले, गोष्टी करायला लागतात बाबूले.
बाप्पा, गोष्टी गोष्टी तर लय येतात. <laughs>